तर राज्यात एखादी मोठी घटना असेल तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना ब्रीफ केलं जातं. मुख्यमंत्री यांना ब्रीफ केलं की नाही हे माहीत नाही, तसंच गृह विभागाचा विषय आहे, त्यामुळे ही नोटीस पाठवली असं गृहमंत्री वळसे पाटील म्हणाले.
नॉर्मली अशा प्रकारची जेव्हा घटना होते त्यावेळेला वरिष्ठ अधिकारी गृहमंत्र्यांना पण ब्रिफिंग करतात आणि मुख्यमंत्री महोदयांना पण ब्रिफिंग करतात. आता या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांना ब्रिफिंग केलं किंवा नाही केलं मला माहिती नाही, परंतु मुख्यमंत्री कार्यालयाचा संबंध नाही. याच्या संदर्भात जो काही निर्णय आहे तो निर्णय गृह मंत्रालयाने घेतला, ही वस्तुस्थिती आहे.
दरम्यान विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या आरोप प्रत्यारोपांवर भाष्य केलेलं आहे. या प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे. तर अशा प्रकारची कारवाई देशात पहिल्यांदाच झाली असेल की एखादी व्यक्ती तक्रार करण्याकरता जाते आणि त्यालाच पोलिसांकडून थांबवलं जातं, असं फडणवीस म्हणाले.
आता या संदर्भात तर तेच दोन पक्ष सांगू शकतात. असं असू शकतं कदाचित की मुख्यमंत्र्यांना माहिती नसेल आणि डायरेक्ट गृह मंत्रालयाने ती केली असेल, पण माझं मत असं आहे की मग मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये दखल देऊन अशी कारवाई थांबवली पाहिजे. ही चुकीची कारवाई चालली.
हसन मुश्रीफ यांचे जावई ब्रिक्स इंडिया नामक बेनामी कंपनीचे मालक असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला. या संदर्भातले सगळे पुरावे ईडीला देणार असल्याचं सोमय्या म्हणाले. सोमय्यांचे आरोप बिनबुडाचे आहेत असं मुश्रीफ यांनी सांगितलं.
मतीन हासिम मंगोली हसन मुश्रीफ यांचे जावई, ते या ब्रिक्स इंडियाचे बेनामी मालक आहे. गमतीची गोष्ट अशी आहे, या ब्रिस्क इंडियामध्ये सात हजार एकशे पंच्याऐंशी share S U corporation private लिमिटेडचे आहेत, नऊशे अठ्ठ्याण्णव मतीन हासिमचे आणि नऊशे अठ्ठ्याण्णव गुलाम हुसेनचे. म्हणजे परत सरसेनापती कारखान्यासारखं अठ्ठ्याण्णव टक्के शेअर हे एस यू कॉर्पोरेशन ही बेनामी शेल कंपनी आहे.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर शंभर कोटीचा घोटाळा असं त्यांनी आज आरोप पहिला केला. त्यात ब्रिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा माझा माझ्या जावयाचा सुतराम संबंध नाही. कारण मी दोन तास घेतली होती त्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर, कारण काय आरोप करतात मला माहिती नव्हतं. मी आता ते वेबसाईटवरनं काढले, त्याची कागदं तुम्हाला देतो. त्यात काही माझा माझ्या जावयाचा संबंध नाही. ब्रिक्स इंडिया कंपनी ही फक्त एक चव्वेचाळीस लाख शेअर कॅपिटलची आहे आणि एस यू कंपनी आहे ती काहीतरी शेल कंपनी म्हणून सांगितलं. ही शेल कंपनी नाही, ही महाराष्ट्राची कंपनी आहे. त्याचंही एक लाख शेअर कॅपिटल आहे. शंभर कोटीचा घोटाळा होईल कसा, हा एक प्रश्न.
भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी हसन मुश्रीफ यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गंभीर आरोप केलाय. यावर ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्याला प्रत्युत्तर दिलंय.
आपला कंपनीत एकशे सत्तावीस कोटी रुपये जे मनी लॉन्ड्रिंगचे आले, त्याचा अजूनपर्यंत हिशोब का दिला नाही आहे? शरद पवार साहेब, ही तुमची व्यूहरचना आहे इश्यू डायव्हर्ट करण्यासाठी. जे सरसेनापती घोरपडे साखर कारखान्यामध्ये शंभर कोटी शेअर कॅपिटल पैकी अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे बोगस कंपन्यांद्वारा भ्रष्टाचाराचा पैसा आणण्यात आला आहे. हसन मुश्रीफ परिवाराचे दहा जे सदस्य आहेत त्यांच्या नावाने फक्त दोन कोटी रुपये, बाकी सगळा पैसा बोगस कंपन्यांद्वारा आला.
कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं हा निविदा काढलेली नाही. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं या कारखान्याला कर्ज नव्हतं. दोन हजार बारा तेरा साली हा कारखाना शासनाने ब्रिक्स फॅसिलिटीला चालवायला दिलेला होता. दहा वर्षाच्या सहयोगी तत्वावर, की जे शासनाचा धोरण होतं सहयोगी तत्वावर, त्याला घेतला होता. परंतु ही कंपनी दोन हजार वीसला, ते म्हणतात दोन हजार वीसला दिली. ग्रामविकास खात्याचा मंत्री किती खोटं बोलायचं, अभ्यास तरी केला पाहिजे. मूर्खपणाचा कळस आहे हा. दोन हजार वीसला ही कंपनी सोडली त्या कंपनीनं, कारण दोन वर्षे आधीच दहा वर्षासाठी घेतला होता त्रेचाळीस कोटीला. मी सगळी माहिती काढली. दोन वर्ष तोटा फार वाढत होता, बँकेची कर्ज वाढत होती, पण तो कारखाना त्यांनी सोडला.
नलावडे साखर कारखान्याशी तुमचा संबंध काय, असा सवाल किरीट सोमय्या यांनी मुश्रीफांना पत्रकार परिषदेमध्ये केला.
अप्पासाहेब नलावडे गडहिंग्लज सहकारी साखर कारखान्याचा संबंध काय? हसन मुश्रीफ यांचा दुसरा घोटाळा. हसन मुश्रीफ आणि परिवाराने अप्पासाहेब नलावडे गडहिंग्लज सहकारी साखर कारखाना मध्ये शंभर कोटी रुपयेचा घोटाळा केला आहे. याच्यात पण तसाच पद्धतीने कलकत्ताच्या शेल कंपन्यांद्वारा ज्या कंपन्या स्ट्राईक ऑफ झाल्या आहेत, म्हणजे अनेक वर्षापूर्वी बंद झाल्या आहेत, त्याचे बोगस फोर्जरी अकाउंट उघडायचे आणि त्या बँक अकाउंटमध्ये मुश्रीफांचा एजंटनी कॅश टाकायची, दोन लेअर बनवून आपल्याकडे पैसा घेतला आहे. असे शंभर कोटी रुपयांचे ट्रान्झॅक्शन आणि या गडहिंग्लज सरकारी कारखानाचे कागदपत्र मी उद्या मुंबईत ईडीकडे सुपूर्द करणार आहे.
आणि हा सरसेनापती कारखाना दहा वर्ष झाली शिळ्याकडला ऊस का आणला जातोय, कर्ज सगळी फिटली, दहा वर्षानंतर पुन्हा हा विषय का काढला जातो? म्हणजे यांना काहीच मंत्रिपदात माझं सापडत नाही ना. आता सेनापती हा आप्पासाहेब नोडले कारखाना, ह्याचा आणि माझा काही संबंध नाही. आमदार म्हणून मला सहकार्य असेल त्यांना, परंतु आता सुद्धा संचालक मंडळाच्या ताब्यात आहे. दोन हजार वीसला म्हणलं मुश्रीफांनी घेतला ग्रामविकास मंत्री झाल्यावर. आणि कशी बेताला आरोप करता आणि आपण त्यांना किती प्रसिद्धी देतो हे फार महत्त्वाचं आहे.
Chandrakant patil हे आपल्यावरील कारवाईचे सूत्रधार असल्याचा आरोप ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफांनी केला. तर आपण पक्षाचे सामान्य कार्यकर्ते असून आपल्याला सूत्रधार अशी विशेषणं लावू नका असं म्हणणं आहे चंद्रकांत पाटलांचं.
महाविकास आघाडी ही जिल्ह्यातली इतकी प्रबळ झालेली आहे, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये, की दहा वर्षात या भारतीय जनता पक्षाला आता कुठलाही म्हणजे त्याच्यासमोर यश दिसत नाही. परवा ते म्हणाले की कालचक्र असतं, फिरत असतं, भविष्यात काय होईल ते होईल, परंतु आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ते झिरो आहेत. जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात नाही, महानगरपालिका ताब्यात नाही, जिल्हा मध्यवर्ती बँक ताब्यात नाही, मार्केट कमिटी ताब्यात नाही. आणि त्यामुळे सातत्यानं परवासुद्धा दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष याच कारणामुळं चंद्रकांत पाटलांना बदलायचं ठरलं होतं, परंतु अमित शहांच्या मैत्रीमुळे ते बचावले. त्यांचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत असलेला सुपडा साफ हे त्यांचं अपयशाचं कारण आहे. आणि मग हसन मुश्रीफला कसं थांबवता येईल हा यामागचा कारस्थान आहे.
एका गिरणी कामगाराच्या घरात जन्माला आलेला Chandrakant patil केवढा मोठा झाला की तो एखाद्या घटनेचा मास्टर माइंड असतो. त्याला तीन तीन पक्ष आमच्याकडे या असं म्हणतात, त्याला नागालँडचं राज्यपाल केलं जातं, त्याला केंद्रात मंत्री पाठवलं जातं, मध्येच कोणीतरी तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार म्हणतो. मला खूप बरं वाटलं की बा एका गिरणी कामगार, आणि ही ही भारतीय डेमोक्रेसी आहे, एका गिरणी कामगाराच्या घरात असणारा माणूस मास्टर माइंड होऊ शकतो, केंद्रीय मंत्री होऊ शकतो, नागालँडचा राज्यपाल होऊ शकतो.
आता गप्प बसून चालणार नाही, चंद्रकांत पाटलांनी घोटाळा समोर आणणार असं ग्रामविकास मंत्री मुश्रीफांना सांगितलंय. तर कोल्हापुरी चप्पल दाखवणं थांबवा, ईडीच्या नोटीसीला उत्तर द्या असं मत चंद्रकांत पाटलांनी व्यक्त केलं.
चंद्रकांत पाटलांनी मी सांगितलेलं आहे की त्यांनी हायब्रिड ॲन्युइटीमध्ये घोटाळा केला आहे, त्याची मी एफ आय आर करणार आहे. आणि मी महाविकास आघाडीच्या सगळ्यांना सांगितलं आहे की आता आपल्याला गप्प बसून चालणार नाही. कदाचित ही सगळ्यांच्यावर परि-, अशी परिस्थिती येईल, आपल्याला त्यांचे घोटाळे काढावे लागतील, त्यांना योग्य मार्गावर आणावं लागेल. ठीक आहे, लोकशाही पद्धतीने काय चालायचं ते चालू ना, याच्यापूर्वी चाललेलं नाही, परंतु हे असं चालू देता कामा नये अशी माझी विनंती आहे.
एका गिरणी कामगाराच्या घरात जन्माला आलेला Chandrakant patil केवढा मोठा झाला की तो एखाद्या घटनेचा मास्टर माइंड असतो. त्याला तीन तीन पक्ष आमच्याकडे या असं म्हणतात, त्याला नागालँडचं राज्यपाल केलं जातं, त्याला केंद्रात मंत्री पाठवलं जातं, मध्येच कोणीतरी तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार म्हणतो. मला खूप बरं वाटलं की बा एका गिरणी कामगार, आणि ही ही भारतीय डेमोक्रेसी.
गणपती विसर्जन आणि अंबाबाईचं दर्शन घेण्यास रोखणाऱ्या शिवसेनेचं अंतरंग हिरवं झाल्याचा आरोप भाजपचे नेते सोमय्या यांनी केला. तर आपलं अंतरंग कोणतं आहे हे लवकरच कळेल असं शिवसेना खासदार संजय राऊत म्हणाले.
तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी हिरवा रंग धारण केला असेल, तुम्ही करा, भगवा सोडा, हिरवे व्हा, पण मला गणेश विसर्जनाला जाऊ द्यायचं नाही, मला अंबेमाईचं दर्शन करायला जाऊ द्यायचं नाही. सरकारचे उद्धटपणा आम्ही चालू देणार नाही.
कळेल त्यांना लवकरच कोणता रंग आमचा आहे तो, कोणता रंग आमचा आहे तो कळेल. कायदेशीर कारवाई जर एखाद्यावरती होते तिथं रंगाचा प्रश्न काय येतो? या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाल्यावरती जर कारवाई कोणी करत असेल गृह मंत्रालयाकडून तर ती रंग बघून कारवाई केली जात नाही किंवा आमचा रंग कोणताही कारवाई केली जात नाही. शिवसेनेवरती अशा प्रकारचे आरोप करण्यापूर्वी आपलं अंतरंग एकदा झाकून पाहावं एवढंच मी सांगेन.
एक छोटासा ब्रेक घेऊया. दुपारच्या बातम्यांमध्ये अजून काही घडामोडींकडे वळणार आहोत. पहा फक्त news eighteen lokmat.